आदर्श जीवनाला परिभाषित करणारे श्रीराम प्रभूचे जीवनचरित्र सर्वांनी एकदा तरी वाचावे, ऐकावे किंवा पहावे. नक्कीच आपले जीवन उंचावल्याशिवाय राहणार नाही. याच श्रीराम प्रभूचे वर्णन संपूर्ण गीत रामायण सोहळ्याच्या माध्यमातून पुणे सिंहगड रोड परिसरातील नागरिकांना ऐकता यावे यासाठी माजी उपमहापौर प्रसन्नदादा जगताप व मित्रपरिवार आणि श्री सद्गुरू ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने तीन दिवसीय संपूर्ण गीत रामायणाचे आयोजन करण्यात आले होते. सदर सोहळ्याला विविध मान्यवरांसह हजारो रामभक्त नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला.
आणि आता युद्धास तोंड फुटणार आहे एवढ्या पुन्हा एकदा राजधर्माचं स्मरण येऊन श्री रामचंद्र अंगदाला दूत म्हणून लंकेस जाण्यासाठी सांगतात आणि सांगतात काय, जा झणी जा रावणास सांग अंगदा, जा झणी जा रावणास सांग अंगदा, शेवटचा करी विचार फिरू नये कदा.
जा झणी जा रावणास सांग अंगदा, जा झणी जा रावणास सांग अंगदा, शेवटचा करी विचार फिरू नये कदा, शेवटचा करी विचार फिरू नये कदा.
हा तेजस्वी राक्षसपती भूमीवर कोसळला. राक्षस सैन्य वाट फुकेल तिकडे धावत सुटलंय. वानरांनी त्यांचा विध्वंस मांडलाय आणि सारे वानरगण रावण मेला, रामाचा जय झाला असं म्हणत आनंदाने नाचू लागले. अंतरिक्षातून देवांच्या सौम्य नौबती झडू लागल्या. रामांच्या रथावर स्वर्गातून पुष्पवृष्टी होऊ लागली आहे. अप्सरा आणि गंधर्व यांचं विजय गीत आता कानावरती येऊ लागलंय. त्या विजय गीताचे शब्द असे आहेत, देव हो बघा रामलीला, देव हो बघा रामलीला, भूवरी रावणवध झाला.
ओ सुरांचा महारिपू मेला, सुरांचा महारिपू मेला,
श्रीरामनवमीच्या दिवशी या गीत रामायणाची सांगता होत असताना केंद्रीय राज्यमंत्री खासदार मुरलीधर मोहोळ, महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री श्रीमती माधुरीताई मिसाळ, भाजपचे पुणे शहर प्रमुख धीरज घाटे, पश्चिम महाराष्ट्र संघ प्रांत कार्यवाह डॉक्टर प्रवीणजी दबडगाव, मोरया गोसावी संस्थानचे केशव विद्वास, विक्रम देशपांडे, रमेश चव्हाण यांच्यासह संपूर्ण गीत रामायणाचे सादरकर्ते प्रणव कुलकर्णी व त्यांचे सर्व सहकारी, कार्यक्रमाचे मुख्य आयोजक पुणे शहराचे माजी महापौर प्रसन्नदादा जगताप, सद्गुरू ग्रुपचे यशवंत कुलकर्णी व हजारो रामभक्त, महिला भगिनी व नागरिक उपस्थित होते.
आज आपले प्रसन्नदादा जगताप मित्र परिवार आणि सद्गुरू संस्था कुलकर्णी यांनी आपल्या सगळ्या या भागातल्या नागरिकांना गीत रामायणाचा आस्वाद देण्यासाठी एवढा मोठा सुंदर कार्यक्रम आयोजित केलाय. आपण बघितलं असेल की गदी माडगुळकरांनी लिहिलेलं अजरामर काव्य आणि त्याला बाबूजींनी अजून अजरामर केलं की आज आपण इतके वर्ष पण गीत रामायण किती वेळा ऐकलं तरी ते परत परत ऐकावं असं वाटतं. या संख्येवरनं तुम्हाला ते जाणवलं असेल. मी प्रसन्नदादा आणि सद्गुरू संस्थेच्या सगळ्यांना याच्याबद्दल खूप खूप आभार मानेल की आमच्या नागरिकांना तुम्ही रामभक्तीचा आज रामनवमीच्या दिवशी आनंद दिलेला आहे आणि सगळ्यांना रामनवमीच्या शुभेच्छा.
आज आपण पाहतोय रामनवमीच्या निमित्ताने आपले नगरसेवक प्रसन्नदादा जगताप आणि सद्गुरू ग्रुप यांच्या माध्यमातून गीत रामायणाचा कार्यक्रम सिंहगड रोडला सन सिटी परिसरामध्ये आयोजित केला गेला आणि अत्यंत राममय वातावरण या कार्यक्रमाच्या निमित्ताने झाले. देशभर आज श्रीराम नवमीच्या निमित्ताने समाज रस्त्यावरती उतरलाय आणि आनंदात उत्साहात रामनवमी साजरी केली जाते.
प्रामुख्याने यावर्षी गीत रामायणाला सत्तर वर्ष पूर्ण होतात. पावित्र्य, भक्तिमय वातावरण, त्याचबरोबर एकंदरीत सगळीकडचं भक्तिमय वातावरण पावित्र्य या दोघांच्या आधारावरती हा कार्यक्रम सगळा या सन सिटी परिसरामध्ये होतो. सन सिटी पवित्र, सन सिटी हे एक पवित्र सगळं वातावरण निर्माण करण्यामध्ये या सगळ्या आपल्या सामाजिक कार्यकर्त्यांचा खूप मोठा सहभाग आहे. आणि प्रामुख्याने इथले सर्व नागरिक जे आहेत त्यांनी पण उत्स्फूर्तपणे प्रतिसाद या सगळ्या कार्यक्रमात दिल्यामुळे एक मोठी पावतीच या कार्यक्रमाच्या निमित्ताने मिळालेली आहे.
त्या समाजाच्या ज्या घटना आपण बघतो रोज होणाऱ्या विचित्र विचित्र आणि मुळात सोशल मीडिया आणि या सगळ्या गोष्टींमुळे जो समाज दुसऱ्या दिशेला भरकटतो असं वाटत होतं, पण जे आपले आयोजक आहेत प्रसन्न जगताप आणि यशवंत कुलकर्णी सर, श्री सद्गुरू ग्रुप यांच्या माध्यमातून हा संपूर्ण गीतरामायणाचा सोहळा इथे तीन दिवसांचा यांनी आयोजित केला आणि याला दिवसागणिक त्यांनी आता या खुर्च्या वाढवतच नेल्या. उत्तमपैकी हा महोत्सव इथे साजरा झालेला आहे. सत्तर वर्ष एखाद्या कलाकृतीला जेव्हा होतात ती काही छोटी गोष्ट नाहीये. सत्तर वर्ष खूप मोठा स्पॅन आहे. पिढ्या पिढ्या, तिसरी चौथी पिढी आज इथे कार्यरत आहे. तर मला वाटतं अजरामर काव्य आहे हे, या माध्यमातून, या आयोजकांच्या माध्यमातून हे पुढच्या पिढीमध्ये झिरपेल आणि नक्कीच पुढची पिढी हे सगळं घेऊन पुढे जाईल आणि समाजातली एक चांगला घटक तयार होईल, मंगलाचरणात तो राहील आणि समाजातल्या वाईट गोष्टींना आळा घालण्यासाठी ही पिढी नक्कीच कार्यरत राहील. अशा प्रकारचे इव्हेंट्स, अशा प्रकारच्या असे कार्यक्रम, गीतरामायण म्हणा किंवा सांगीतिक भक्ती जसं प्रधान कार्यक्रम अधिकाधिक व्हावेत, हेच माझं आव्हान या ठिकाणी आहे. कार्यक्रम अत्यंत उत्तमरित्या तीन दिवसाचा पार पडलाय. मी आमच्या कलाकारांचं सुद्धा अभिनंदन करतो आणि सगळ्या प्रेक्षकांचं सुद्धा अभिनंदन करतो की त्यांचा फार महत्वाचा आणि मोलाचा वाटा आहे हा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये.
गेले तीन दिवस अठराशे ते दोन हजार लोक हे गीत रामायणाचे श्रवण भक्ती करतायत आणि त्या श्रवण भक्तीतून प्रभू रामांची सेवा करतायत. या गीत रामायणाचे सादर करते श्री प्रणव कुलकर्णी जे आहेत ते श्री सद्गुरूचे सचिव आहेत आणि गेली पंधरा वर्ष गीत रामायणाचे गायन करतात. अनेक उपक्रम, अनेक कार्यक्रम ते करत असतात आणि आनंद माडगुळकर आणि श्रीधर फडके यांनाही गायनामध्ये त्यांच्या कार्यक्रमात ते साथ देणे.
आजचा हा कार्यक्रम प्रसन्नदादा जगताप यांनी आयोजित केला आहे. आयोजन फारच सुंदर झालेलं आहे, त्यात काही शंका नाही. आणि आपला सनातन धर्म हा किती जुना आहे हे पुढच्या पिढीला पण आपण पोचवत आहोत. आताच दोन छोट्या मुलींनी रामायणातले गीत म्हटलं, त्यावरूनच आपल्या म्हणजे समाधान वाटलं की आपली पुढची पिढी पण पुढच्यासाठी तयार होत आहे. धन्यवाद.